The Daily Update News. Yavatmal Lohara police station हद्दीतील युवकाची हत्या. शहरातील लोहारा एम I D C परिसरात धारदार शस्त्रानं वार करून एका युवकाचा खून करण्यात आला. आज दिनांक दहा मार्च रोजी सकाळी ही घटना उघडकीस आली. या घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षकांसह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. यावेळी लोहारा पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. विनोद शिपलेकर, वयवर्ष अंदाजे पंचवीस, राहणार कोलामपोड लोहारा असं मृतकाचं नाव आहे. तो एम I D सीमध्ये मजूर म्हणून काम करत होता. अज्ञात मारेकऱ्यांनी धारदार शस्त्रानं वार करून विनोदचा खून केला. आज सोमवार दिनांक दहा मार्च रोजी सकाळी ही घटना उघडकीस आली. या घटनेची माहिती मिळताच लोहारा पोलीस स्टेशनच्या ठाणेदार यशोधरा मुनेश्वर व अन्य पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळ गाठले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. विनोदचा खून कोण व का केला हे वृत्त लिहीपर्यंत समजू शकलं नाही. पुढील तपास लोहारा पोलीस स्टेशन करत आहेत. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.